ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोल्हापूर रिंग रोडवर खड्ड्यांचे तलाव, खड्ड्यात पोहून प्रशासनाचा निषेध. कोल्हापूर फुलेवाडी रिंग रोड येथील रस्त्याच्या दुर्दशेमुळे खड्ड्यांमुळे होणाऱ्या अपघातांना कंटाळून उपनगर समितीने आज रिंग रोड येथील खड्ड्यात पोहून अभिनव अनोखे आंदोलन केले. गेली कित्येक वर्ष या रिंग रोड येथील खड्ड्यांचा विषय गाजत आहे. यापूर्वी उपनगर समितीने अनेक आंदोलने केली. प्रत्येक वेळी आश्वासनाशिवाय काहीच पदरात पडलं नाही. या रिंग रोडवर यापूर्वी कित्येक निरपराध नागरिकांचा खड्ड्यात पडून हकनाक जीव गेला. आज प्रशासनाचा निषेध म्हणून पावसाच्या पाण्याने भरलेल्या खड्ड्यात पोहून प्रशासनाचा निषेध करण्यात आला. यावेळी बोलताना माजी नगरसेवक अमोल माने यांनी या खड्ड्यात आता प्रशासनास गाडण्याची वेळ आली आहे असं सांगितलं. यावेळी महापालिका प्रशासनाच्या निषेधाच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी माजी नगरसेवक अमोल माने, सुहास आजगेकर, सनी वनारसे, बबलू फाले, राहुल नरके, कुमार चौगुले, शेषाद्री कोतमिरे, सिद्धार्थ मोरे, जीवन नाईक, महादेव मेस्त्री, दुर्गेश बामणे, केदार करकरे आदी नागरिक उपस्थित होते. INDIACHA AWAJ NEWSसाठी प्रदीप जाधव.
गेली अनेक वर्ष आम्ही उपनगर कृती समितीच्या वतीनं या रिंग रोडवरील खड्ड्यांच्या विरुद्ध हे खड्डे भरून निघावेत आणि रिंग रोडची डागडुजी होऊन चांगला रिंग रोड व्हावा, नागरिकांचा प्रवास सुखकर व्हावा यासाठी अनेक वर्ष आम्ही आंदोलन करतोय. खड्ड्यात बसून आंघ करणं आंघोळ करणं असेल, खड्ड्यामध्ये झाड लावणं असेल, रास्ता रोको असेल, यासाठी आमच्या गुन्हे नोंद झाले, पण तरीही मख्ख आणि निर्दयी महापालिका प्रशासनाला पाझर फुटलेला नाही. आजही या महापालिका प्रशासनाचा निषेध म्हणून आम्ही त्या खड्ड्यामध्ये, पाण्यात पडलेल्या खड्ड्यामध्ये पोहून महापालिका प्रशासनाचा निषेध केलेला आहे. महापालिका प्रशासन अतिशय निर्लज्ज प्रकारचं प्रशासन आहे. म्हणजे आ-, हे प्रशासन नसून दुःशासन असं म्हटलं तर या ठिकाणी वावगं ठरणार नाही. या प्रशासनाचा आम्ही या उपनगर कृती समितीच्या वतीने जाहीर निषेध करत आहे. वर आतापर्यंत पाच बळी गेलेले आहेत आणि किती बळी जायची महापालिका वाट बघते. यापुढे जर काही दुर्घटना घडली तर महापालिका अधिकाऱ्यांना आम्ही या खड्ड्यात गाडल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा मी या ठिकाणी देतो.